गणपती मंदिर देवस्थान व निलेश म्हात्रे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी लंडन रिटर्न बिल्डर तथा शेकाप खजिनदार अतुल म्हात्रे यांनी रक्तदान केले. एलिसिया या आजाराने ग्रस्त असणाऱ्या मुलांना मला दर महिन्याला दोन रक्ताच्या पिशव्यांची गरज भासते. त्यांना आपल्यासारखे निरोगी आयुष्य जगता यावे व आनंदी राहता यावे या उद्देशाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. गेली पंचवीस वर्ष रक्तदान शिबिराचे आयोजन करत असून आतापर्यंत चाळीस वेळा रक्तदान शिबिर घेण्यात आले असल्याचे निलेश म्हात्रे मित्रमंडळाचे अध्यक्ष निलेश म्हात्रे यांनी सांगितले. यावेळी सरपंच शिवानी म्हात्रे यांनी निलेश म्हात्रे राबवित असणाऱ्या या उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी अतुल म्हात्रे, वडखळ सरपंच शिवानी म्हात्रे, माजी सरपंच राजेश मोकल, बोरजे माजी सरपंच महेंद्र ठाकूर, ॲडव्होकेट रोशन पाटील, राजन झेमसे, प्रकाश म्हात्रे, निलेश म्हात्रे व इतर मान्यवर उपस्थित होते. ग्रुप ग्रामपंचायत वडखळ अभ्यास केंद्र गणपती मंदिर देवस्थान समोर झालेल्या या रक्तदान शिबिरात एकूण पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केले. सदर शिबिर यशस्वी होण्यासाठी संयोजक म्हणून ग्रामस्थ मंडळ Wadkhal, Navegaon, Indranagar, Kolwe, Raigad Medical Representative Welfare Association Pen unit यांनी मेहनत घेतली. या शिबिरात रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास टी शर्ट व प्रमाणपत्र देण्यात आले. जिल्हा रुग्णालय रक्त केंद्र अलिबाग यांनी रक्त संकलन केले. डॉक्टर दीपक गोसावी रक्त संक्रमण अधिकारी, हेमकांत सोनार रक्त केंद्र तंत्रज्ञ, अभिषेक घरत, सुशांत भगत, नवनाथ अळी समाजसेवा अधीक्षक, वैभव कांबळे अधिपरिचारक, विशाल भगत अधिपरिचारक, महेश घाडगे वाहन चालक आदींनी रक्त संकलनासाठी परिश्रम केले.
तुम्ही बरोबर बोललात. दोन सन दोन हजार पासून हा उपक्रम आपण राबवतोय. गेली आज हा सव्वीसवा वर्ष आहे. सव्वीस वर्षात जवळजवळ चाळीसच्या वरती आपले कॅम्प झालेत. एक वर्षी आपण दोन किंवा तीन पण कॅम्प घेतले. जर सिव्हिल हॉस्पिटलला किंवा इतर ठिकाणी रक्ताचा तुटवडा असला तर इमर्जन्सीसुद्धा आपण काम घेतले कॅम्प घेतलेले आहेत. याच्या मागचा प्रमुख उद्दिष्ट असं आहे की थॅलेसेमिया म्हणून जे आजारी मुलं असतात त्यांना रक्त दो वर्ष महिन्यातून दोनदा किंवा तीनदा रक्त त्यांना द्यावं लागतं. तसे अलिबाग सिव्हिल हॉस्पिटलला चौतीस ते प चाळीस मुलं आहेत आणि Red Cross Society of India इतर ठिकाणी पण अशी मुलं आहेत. तर त्यांच्यासाठी आपल्याला हे रक्तदान शिबिर आम्ही भरवत असतो, ज्या जेणेकरून त्यांचा जीव वाचावा. त्याच्या व्यतिरिक्त एमर्जन्सी जे रक्तदान ला रक्त लागतं, अलिबाग सिव्हिल हॉस्पिटलला जवळजवळ वर्षाला सहा हजार बॅग रक्त लागतं. तर दरवर्षीप्रमाणे आम्ही आम्ही तो कॅम्प भरवतो, जेणेकरून आपला ह्या महिन्याचा जो कोटा असतो त्यांचा सिव्हिल हॉस्पिटल तो पूर्ण व्हावा. याच्यामागचा प्रमुख उद्दिष्ट मगाशी सांगितल्याप्रमाणे थॅलेसेमिया तर आहेच, परंतु एमर्जन्सी लोकांचे जीव वाचावा हा एक दुसरा उद्दिष्ट आहे. त्या उद्दिष्टाने आपण गेली सव्वीस वर्ष हे कॅम्प भरवतो.
त्यांचं खूप चांगलं कार्य चालू आहे. या बाबतीत लोकांना खूप यातून मदत होते आहे. ज्या लोकांना रक्त रक्त त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, जेव्हा इमर्जन्सी असते त्यावेळी ते स्वतः उपलब्ध करून देतात आणि त्यांच्या या कार्याच्या माध्यमातून खूप गरीब लोकांना आणि गरजू लोकांना याचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होत होतो आहे.